नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता प्रतिमाला सगळं काही जुन्या गोष्टी आठवलेल्या असतात. डॉक्टरांनी दिलेल्या नव्या औषधामुळे आता प्रतिमाची स्मरणशक्ती परत आलेली असते. या अगोदर नागराज आणि प्रिया तिला चुकीच्या गोळ्या देऊन तिची स्मरणशक्ती घालवण्याचा प्रयत्न करत होते. तर प्रतिमाला आणखीन जुन्या गोष्टी आठवाव्यात यासाठी रविराज तिला मोबाईलमधले जुने फोटो दाखवत असतो. त्याचवेळी तिला आता काही जुन्या इव्हेंट्स आठवायला लागतात. त्या फोटोजमध्ये तिला महिपत दिसतो. त्यावेळेस प्रतिमाला आता वीस वर्षापूर्वी त्या त्याच्यावर हल्ला आठवतो आणि गाडीचा अपघात झाला नव्हता, तो घडवून आणला होता आणि त्यानंतर माझ्यावर हल्ला करणारा हा महिपत शिकरेच होता. त्यानंतर प्रतिमा लगेच फोनमधला फोटो रविराजला दाखवत म्हणते की हाच तो व्यक्ती होता ज्याने माझ्यावर हल्ला केला होता. मला त्याचा चेहरा आठवत नव्हता, पण आता मात्र फोटो बघितल्यानंतर हे माझं पक्क झालंय. तर रविराज म्हणतो की खरंच महिपत शिकरेने आपल्यावर हल्ला केला होता का? तर आता प्रतिमा म्हणते की हो, माझ्या चेहऱ्यावरचे निशाण सांगत आहे. तर रविराज आता खूप त्याला राग येतो. आता रविराज काय करेल जेणेकरून म्हणजे महिपतला काय करेल हे सगळं पाहणं रंजक आहे.